नाही हे आम्ही हमिषाच दर्शन घेतो असं काहीच नाही विषयच काय नाही याच्या अगोदर दहा पंधरा वेळेस आम्ही कुलस्वामीने तुळजाभवानीचं पण दर्शन घेतलं आता विठुरायाच्या चरणी पण विठ्ठल रुक्माईच्या चरणी पण नतमस्तक झालो आम्ही हमेशाच येतो असं काय विषय शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्ती मागितली गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिला तो मार्गी निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला बाकी काय नाही मग मी काय करू आता मी मैदानातच नव्हतं नाकारेन कस काय कुठं आव्हान केलं काय केलं काय केलं मग पाडे ना निवडू अरे कळतं आहे का तुम्हाला काही असलं मोग विचारत जाऊ नका काय असतं मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्या तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आले भाषा कळते तुम्हाला अरे काय बोलता राहो कुठून आल्यासारखं आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जुळ असतं तर सोपडा सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला पण ते सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून नाही त्याला आणा विधानसभेला पण तेच सांगितलं मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज ऐकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदानाचा मालक तो आहे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवली नाही बघा असले प्रश्न ना असं उत्तर मी नाही देणार ना ते त्यांचा प्रश्न आहे त्यांचा राजकारणाचा प्रश्न आहे मी कसा बोलणार मी आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार कोणी पण बसू दे मग आम्ही कशाला आहे पन्नास पंचावन्न टक्के आम्हीच आम्ही पाळता भुई कमी करणार मग नाही आता एखादा जर म्हणला तसं किंवा अनेक जण जर तसं म्हणले तर मी छाती पडवायची गरज नाही कारण मैदानातच मी नाही मग पडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाजसुद्धा आता हे नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगाल तुम्ही देऊ एखादिशी तुम्हाला दाखवतो तीस बत्तीस जण गेलेत येऊन आत्तापर्यंत निवडून आलेले सरकार स्थापन झाल्यावर आणखीन येतील कोणी <kritik> <tis> <_ Fine> <Wagner> मिळू दे गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा नसता मुवस्थ असते जनता कोणी पण मिळू दे कोणच सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं नाही हो सामूहिक आम्हाला उपोषण अंतर्वालित होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते ना आधी तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली <laughs> नंतर या यात पुढं झालं जर तर उत्तर नसतं आता ते नंतर तुम्हालाच गडबड जास्त आमरण आमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर टक्के दादा समाजाचं असं म्हणणं आहे मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक आमरणोपोषण घराघरातले मराठी हे अंतर्वालीत करणार आहेत उपोषण अंतर्वालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईसुद्धा आमरणोपोषण होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार नाही पण आता मराठीचे लवीच आहे पण यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतरवाडीत करायचं सुद्धा होऊ शकतं चलो धन्यवाद नाही ज्याच्यातलं माहीत नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं त्यातलं आपल्याला काही जास्त माहीतच नाही आणि मग ते काय होत आहे काय नाही होत